राधानगरी तालुक्यामधील ठिकपुर्ली गावामध्ये शिवप्रतिष्ठान हिंदूस्थान ठिकपुर्ली यांच्यामार्फत शारदीय नवरात्रोत्सवाचे औचित्य साधून दुर्गामाता दौड उत्साहात. भारत माता दुर्गा माता एक हे, देशासाठी जगायचं र, शिवबानं सांगावा धाडलाय र, जय भवानी जय शिवाजी अशा घोषणा देत पहाटेच्या सूर्योदयाच्या साक्षीनं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाच्या आठवणींना उजाळा देत ठिकपुर्लीमध्ये नवरात्र उत्सवाचे औचित्य साधून दुर्गामाता दौडचे आयोजन केले होते. आश्विन शुद्ध प्रतिपदा म्हणजे घटस्थापना या दिवसापासून या दौडचा प्रारंभ झाला. शिवप्रतिमेचे पूजन व शंखनाद करून गावातील दररोज ठरलेल्या नियोजित मार्गावरून पांढरे वस्त्र परिधान करून व कमरेला भगवे वस्त्र बांधून दौड मार्गस्थ होत गेली. गेले नऊ दिवस सकाळच्या नीरव शांततेमध्ये चैतन्यमय आणि भक्तिमय वातावरणामध्ये दौडच्या अग्रभागी असलेल्या भगव्याच्या साक्षीनं छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांचा जयघोष करत गावातील तरुण तरुणी बालसमूह सोबत दौड उत्साहामध्ये पार पडत होती. नवीन पिढीला छत्रपतींचा इतिहास ज्ञात व्हावा या हेतूने बालचमूंची उपस्थिती लक्षणीय अशी होती. प्रत्येक गल्लीमध्ये रांगोळी काढून जुन्या संस्कृती आणि परंपरांना उजाळा देत आणि गोमातेचे पूजन व पुष्पवृष्टीच्या वर्षावामध्ये ग्रामस्थांच्या अलोट गर्दीमध्ये दौडचे स्वागत गावातील सुवासिनींनी केले. गल्लीतील महिला भगव्याचे पूजन करीत होत्या. शेवटी देवीची आरती व शिवप्रतिज्ञा म्हणून प्रत्येक दिवसाच्या दौडची सांगता होत होती. विजयादशमी या अखेरच्या दिवशी दौडला उदंड प्रतिसाद पाहायला मिळाला. छत्रपती शिवरायांची राजमाता जिजाऊ अशी वेशभूषा धारण करून चिमुकल्यांनी सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. ठिकपुर्लीमध्ये सुरू केलेली दुर्गामाता दौड उत्साहामध्ये पार पडली. त्याचबरोबर नवरात्रीनिमित्त आई विठ्ठलाईच्या नावानं चांगभलचा जयघोष करत ग्रामदैवत विठ्ठलाई मंदिरासमोर नवरात्रीमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले होते. शाहू न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी आकाश पाटील, ठिकपुर्ली. अशाच विशेष बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
जगायचं रे सांगा, शिवबाने सांगावं धाडलाय रे, शिवबाने सांगावं धाडलाय रे, वेळ पडली तर मारायचं रे, धर्मासाठी झुंजायचं रे, वेळ पडली तर मारायचं रे, धर्मासाठी. संभाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की, हिंदू राष्ट्र की.
सेना.
आई भवानीच्या पुण्याईच, आई भवानीच्या पुण्याईच, स्वराज्य होऊया मर्दानुर, देशासाठी जगायचं रे.
धर्मशास्त्र पंडित ज्ञान गोविंद सर्जार धुरंधर धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की. हर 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 हर.